रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून मिळालेल्या पूर्वसूचनेच्या अनुषंगानं अरबी समुद्रात बिपरजॉय नावाचं चक्रीवादळ तयार झालंय. या वादळामुळे दिनांक 7 ते 9 जून या कालावधीत समुद्र खवळलेल्या अवस्थेत राहणार असून मच्छीमारांनी मासेमारीसाठी समुद्रात जाऊ नये. जे मच्छीमार मासेमारीसाठी समुद्रात गेले असतील त्यांनी किनारी परत यावं. या कालावधीत समुद्रकिनारी वेगाने वारे वाहणार असल्यानं नागरिकांनी तसेच पर्यटकांनी समुद्रकिनारी जाणं टाळावं असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मच्छिंद्र सुकटे यांनी केले.